त्र्यंबकेश्वर तालुक्यातील सहा निर्वाचक गणांकरिता आरक्षण सोडतीची सभा आज दिनांक 13/10/2025 रोजी दुपारी 12 वाजता तहसील कार्यालय त्र्यंबकेश्वर येथील सभागृहात आयोजित करण्यात आली. सदर आरक्षण सोडत सभेकरिता माननीय उपजिल्हाधिकारी रोहयो नाशिक श्रीमती सीमा अहिरे यांची प्राधिकृत अधिकारी म्हणून नेमणूक करण्यात आली होती. त्र्यंबकेश्वर पंचायत समितीत एकूणच सहा निर्वाचक गण असून त्यापैकी लोकसंख्येच्या टक्केवारीनुसार अनुसूचित जमातीकरिता पाच जागा आरक्षित होत असून अनुसूचित जाती आणि नागरिकांच्या मागासवर्ग प्रवर्गासाठी जागा देय नाही. सदर अनुसूचित जमातीच्या पाच जागांपैकी तीन जागा महिलांकरिता आरक्षित करावयाच्या असून सदर आरक्षणाची सोडत चिठ्ठ्यांद्वारे करण्यात आली. याकामी नूतन त्र्यंबक प्राथमिक विद्यालयातील दोन विद्यार्थिनी मुलींनी चिठ्ठ्या काढण्याकरिता उपस्थित होत्या. सदर सोडती अंती निश्चित झालेले आरक्षण खालीलप्रमाणे. 1. पंचायत समिती निर्वाचक गणाचा क्रमांक आणि नाव. 1. 121 ठाणापाडा, अनुसूचित जमाती स्त्री. 2. 122 ओझरखेड, अनुसूचित जमाती. 3. 123 हर्सुल, अनुसूचित जमाती स्त्री. 4. 124 वाघेरा, अनुसूचित जमाती. 5. 125 अंजनेरी, सर्वसाधारण. 6. 126 देवगाव, अनुसूचित जमाती स्त्री. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी रामदास शेठ.